नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. खंडेरायांच्या भक्तांसाठी मार्गशीर्ष महिना महत्त्वाचा आहे बरं का, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून सुरू होतो खंडेरायांचा षडरात्र उत्सव आणि हा उत्सव चालतो चंपाषष्ठीपर्यंत. यंदा चंपाषष्ठी कधी आहे, कधी सुरू होते आणि कधी समाप्त होते, चला जाणून घेऊया. यंदा चंपाषष्ठी आलेली आहे 26 नोव्हेंबर 2025 रोजी बुधवारी. षष्ठी तिथीची सुरुवात तसं तर 25 नोव्हेंबरला रात्री 10:56 होणार आहे आणि ही षष्ठी तिथी समाप्त होणार आहे 26 नोव्हेंबरच्या रात्री 12:01, म्हणजे जवळजवळ 27 नोव्हेंबरला सुरू होत आहे. पण चंपाषष्ठी मात्र 26 नोव्हेंबरला असणार आहे बुधवारी. मार्गशीर्ष प्रतिपदेपासून ते चंपाषष्ठीपर्यंत 6 दिवस खंडोबाचा षडरात्र उत्सव साजरा केला जातो. या निमित्ताने मल्हारी महात्म्याचं वाचन केलं जातं. शिवशंकरांच्या सर्वात प्रभावी अशा महामृत्युंजय मंत्राचा जपसुद्धा या काळात केला जातो. पूर्वी मणी आणि मल्य या दैत्यांनी लोकांचा खूप छळ केला, तेव्हा भगवान शिवशंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन त्या दैत्यांशी मोठं युद्ध केलं आणि मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपकवनात मणी आणि मल्य दैत्याचा वध केला. तेव्हापासून ही षष्टी चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाते. मणी आणि मल्य दैत्यांचा वध केला म्हणून भगवान शिवशंकरांना मल्हारी, मल्हारी मार्तंड, खंडोबा अशी नावे देखील मिळाली. खंडेरायाच्या षडरात्र उत्सवामध्ये घटस्थापना केली जाते आणि नंदादीपसुद्धा प्रज्वलित केला जातो. त्याचबरोबर या 6 दिवसांच्या काळात मार्तंड भैरवाचे मल्हारी महात्म्य याचं पठण केलं जातं. नवरात्रीप्रमाणे याही उत्सवात उपवास करून एकाच वेळी अनेक जण भोजन करतात. यालाच एकभुक्त व्रत असं सुद्धा म्हणतात. ज्यांचं ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांच्या घरी कुलधर्म कुळाचार असतात. तळी भरली जाते. आता तळी कशी भरावी, तर चंपाषष्ठीच्या दिवशी वांग्याचं भरीत आणि भाकरीचा नैवेद्य करून देवाला दाखवला जातो. जेजुरीला खंडोबाच्या मंदिरात सुद्धा चंपाषष्ठीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. देवाला हळद, फलं, भाजीपाला अर्पण केला जातो. मोठी यात्राही भरते. चंपाषष्ठीच्या दिवशी मार्तंड भैरवाची आणि सूर्याची देखील पूजा केली जाते. सूर्योदयापूर्वी स्नान करून सूर्यदेवाला नमस्कार केला जातो आणि भगवान शिवशंकरांचं ध्यान केलं जातं. शिवलिंगाची देखील पूजा केली जाते, ज्यामध्ये दूध आणि गंगाजल भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर अर्पण केलं जातं. देवाला वेगवेगळ्या प्रकारची फुलं अर्पण करण्यात येतात. या दिवशी जमिनीवर झोपण्याचं महत्त्व आहे. असं मानलं जातं की या दिवशी केलेली पूजा आणि व्रत सर्व पापांचा नाश करते. जीवनात असणाऱ्या सर्व समस्या चंपाषष्ठीच्या व्रताने दूर होतात. श्री खंडोबा हे महाराष्ट्राचं कुलदैवत. मुख्यत्वे करून महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यात खंडोबाची उपासना जास्त केली जाते. खंडोबाचे नवरात्र अर्थात षडरात्र उत्सव ज्याला म्हणतात ते मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्टी असा 6 दिवस असतं. खंडोबांच्या उपासनेमध्ये काही गोष्टींना महत्त्व आहे. जसं देवाला बेल आणि दवणा वाहिलं जातं. देवाला झेंडूची फुलं प्रिय आहेत. त्याचबरोबर भंडारा, खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजेच हळदीची पूड. खंडोबाच्या कुलधर्मासाठी आणि चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा, कणकेचा रोडगा, वांग्याचं भरीत, पातीचा कांदा, लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य अर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो. तळी भरणं म्हणजेच काय, तर एका तामणामध्ये विड्याचं पान, पैसा, सुपारी, भंडारा, खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट येळकोट असं मोठ्याने 3 वेळा म्हणून 3 वेळा उचलतात. नंतर दिवटी आणि बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा आणि खोबऱ्याची उधळण करतात. खंडेरायाची 5 प्रतीक आहेत. लिंग हे स्वयंभू अचल अगर घडी असते. तांदळा ही चलशिला असून टोकाकडे निवृत्ती होत जाते. काही ठिकाणी खंडोबाचे मुखवटे सुद्धा पाहायला मिळतात. हे कापडी किंवा पितळी असतात. मूर्ती उभ्या, बैठ्या किंवा घोड्यावर, धातूच्या किंवा दगडाच्याही मूर्ती आढळतात. टाक बऱ्याच घरांमधून कुलदैवत किंवा कुलदैव म्हणून खंडोबाचे टाक पाहायला मिळतात. घरात पूजेसाठी सोन्याच्या पत्र्यावर किंवा चांदीच्या पत्र्यावर किंवा अगदी पितळाच्या पत्र्यावर सुद्धा या प्रतिमा बनवलेल्या असतात. कमेंट बॉक्समध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका. धन्यवाद.